नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यातील येरवडा परिसरात भांडण सोडविणाऱ्यावर जीवघेणा हल्ला. रस्त्यावर प्लास्टिकची भांडी विकणाऱ्या मुलांमध्ये सुरू असलेले भांडण सोडविणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले. मुलांमधील वाद शांत केल्यानंतर काही अंतरावरच टोळक्याने त्यांचा पाठलाग करून दुचाकी अडवली आणि लोखंडी हत्यार व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांना बेशुद्ध केले. जखमी तरुणाला तीन दिवस आयसीयूमध्ये उपचार घ्यावे लागले. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी सहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंकित गोरख वाघमारे, वय एकतीस वर्षे, राहणार वैभवनगर, वडगाव शेरी, हे सात सप्टेंबर रोजी रात्री दुचाकीवरून घरी जात होते. त्यावेळी सिद्धार्थनगर रामवाडी येथे रस्त्यावर प्लास्टिकची भांडी विकणाऱ्या मुलांमध्ये वाद सुरू होता. वाघमारे यांनी हे भांडण सोडवले, परंतु थोडे अंतर गेल्यावर एका पॅगो टेम्पोमधून सहा जण आले आणि वाघमारे यांची दुचाकी अडवली. हाच भांडण करायला होता असे म्हणत एका आरोपीने त्यांच्या चेहऱ्यावर लोखंडी वस्तूने वार केला. इतरांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यात वाघमारे बेशुद्ध पडले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन त्यांना रुग्णालयात दाखल केले. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आयसीयूतील तीन दिवसांच्या उपचारांनंतर त्यांना घरी सोडण्यात आले. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील करत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.